सतत पोटात दुखतं, लघवी करताना प्रचंड जळजळ होते आणि प्रचंड दुखतं म्हणजेच मुतखडा झालाय. आता kidney स्टोनच्या उपचारांसाठी आपण बाजारातून औषधं तर घेतोच आणि kidney stone जास्त वाढला असेल तर आपण ऑपरेशन सुद्धा करून घेतो. मात्र तुम्हाला जर अचानक दुखायला लागलं आणि तात्पुरता तुम्हाला आराम मिळवायचा असेल तर काही घरगुती उपाय आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, तुळशीच्या पानांचा रस. तुळशीमध्ये ॲसिटिक ॲसिड असतं जे kidney तील स्टोन तोडण्यासाठी आणि दुखणं कमी करण्यासाठी मदत करतं. तुळस आरोग्यासाठी फायदेशीर असते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण तुळशीच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी तत्व जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे kidney निरोगी राहायला सुद्धा मदत होते. नंबर 2, लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल. खरं तर लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल हे एकत्र करून पित्ताशयाच्या खड्यासाठी वापरले जातात, पण हा उपाय तुम्ही kidney स्टोनसाठी म्हणजे मुतखड्यासाठी सुद्धा वापरू शकता, त्याचा फायदा सुद्धा नक्कीच दिसून येतो. खरं तर हा उपाय पुन्हा स्टोन तयार होण्यासाठी सुद्धा थांबवतो. हे मिश्रण तयार करण्यासाठी तुम्हाला लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल समान प्रमाणामध्येच मिक्स करायचे आणि दिवसातून 3 वेळा तुम्हाला ते घ्यायचे. नंबर 3, डाळिंब. डाळिंबाचा रस आणि बियांमध्ये ॲस्ट्रिजेंट गुण जास्त असतात, जे kidney स्टोनवर उपचारासाठी खूप फायदेशीर मानले जातात. जर तुमच्या kidney मध्ये स्टोन असेल तर रोज एक डाळिंब तुम्ही खाऊ शकता किंवा त्याचा रस सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. यासोबतच डाळिंबाला फ्रूट सॅलेडमध्ये सुद्धा मिक्स करून तुम्ही ते खाऊ शकता. नंबर 4, कलिंगड. मॅग्नेशियम, फॉस्फेट, कार्बोनेट आणि कॅल्शियम पासून तयार झालेल्या kidney स्टोनच्या उपचारासाठी कलिंगड हा फार उपयुक्त उपाय आहे, कारण कलिंगडामध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असतं जे kidney साठीच उपयुक्त आहे. पोटॅशियम लघवीतील ॲसिड लेवल नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत करतं आणि पोटॅशियम सोबतच कलिंगडमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि आपल्या शरीरात जेवढं जास्त पाणी तेवढं kidney stone होण्याचा धोका कमी. नंबर 5, राजमा. राजम्यामध्ये अधिक प्रमाणात काय असतं तर फायबर. राजमा हा kidney बीन्स नावाने सुद्धा ओळखला जातो. राजमा kidney आणि ब्लॅडरशी संबंधित वेगवेगळ्या आजारांवर सुद्धा उपचार करू शकतो. ज्या पाण्यात राजमा भिजवून ठेवला असेल ते पाणी प्यायल्यामुळे सुद्धा आपल्याला फायदा दिसू शकतो. नंबर 6, ओव्याचं पाणी. तुम्हा सर्वांना माहिती आहे ओव्याच्या पाण्याचा आपल्या शरीरावर खूप चांगला फायदा दिसून येतो आणि यामुळेच kidney स्टोनची समस्या सुद्धा दूर व्हायला मदत होते. याचा वापर फार आधीपासून खरं तर पारंपरिक औषधांमध्ये सुद्धा केला जातो. 1 किंवा 2 चमचे ओवा 1 किंवा 2 ग्लास पाण्यासोबत ब्लेंड करा आणि दिवसभर हे थोडं थोडं घ्या. Number 7, wheat grass juice. Wheat ग्रासमध्ये अनेक पोषक तत्व असतात आणि आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी याचे अनेक फायदे दिसून येतात. एका रिसर्चनुसार व्हीट ग्रास kidney stone दूर करण्यासाठी सुद्धा मदत करतं. यामुळे लघवीचा फ्लो जास्त वाढतो आणि यात अनेक महत्त्वाचे पोषक तत्व असतात जे kidney साफ करण्यासाठी मदत करतात. म्हणून दररोज 1 ग्लास व्हीट ग्रास ज्यूस तुम्ही नक्की पिऊ शकता. So that's all.
kidney स्टोनवर घरगुती उपाय कोणते हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.